100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 68, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 78 रुपये, 180 रुपये, 81, 82 रुपये, डबल चार. 100 रुपये, 105, 10, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 48, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 165 रुपये. यस मार्क्या. 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 78, 80 रुपये, 81, 82 रुपये, 185 रुपये. डबल चार. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 78, 80 रुपये, 81, 82 रुपये, 185 रुपये. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72 रुपये, 73, 75 रुपये, 180 रुपये, 81, 82 रुपये, 185 रुपये.
चालू ये लवकर.
डबल चार. 100 रुपये, 110, 11, 12, 15, 20 रुपये, 120, 22, 25, 30 रुपये, 35, 40 रुपये, 41, 45 रुपये, 151 रुपये. 5, 10 रुपये, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 180 रुपये. डबल कर. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 201 रुपये, 2, 3, 4, 5 रुपये, 211 रुपये. डबल कर. 150 रुपये, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 200 रुपये. डबल कर. 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70, 80 रुपये, 185 रुपये. आर्मर का कर.
100 रुपये, एक, दोन, तीन, चार, पाच, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 22, 25, 30, 35 रुपये, 37, 38, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 155 रुपये, 56, 57, 58 रुपये, 158 रुपये MRK. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 78, 80 रुपये, 81, 82 रुपये, 185 रुपये एस मार्क सर. 100 रुपये, 105, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 22, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54, 55 रुपये, 56, 57, 58 रुपये, 160 रुपये MRK sir. 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 48 रुपये, 151 रुपये MRK sir. 110, 11, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 185 रुपये MRK. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 65, 70, 80 रुपये, 81, 82 रुपये, 185 रुपये तर 80, 90 रुपये, 91, 92, 95, 200 रुपये, एक, दोन, तीन, चार, पाच रुपये, 211 रुपये डबल केअर. 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80 रुपये, 185 रुपये आर्मर के.
या ना इकडे, इकडून या तुम्ही.
100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 85 रुपये, 190 रुपये.
ते चांगले.
100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 180 रुपये. हो, चांगले तेवढंच भरा, नाही तर लय अवघड होईल तर परत.
हा?
आता चांगले तर तेवढंच कांदे भरा. जागे झाले ना मग रडू नका फक्त. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये, 76, 78, 80 रुपये, 185 रुपये.
घेतलं का?
100 रुपये, 110, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 75 रुपये, 76, 78, 80 रुपये, 81, 82 रुपये, 185 रुपये. 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 रुपये, 9, 10 रुपये, 211 रुपये. डबल गिअर. 150 रुपये, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9 रुपये, 211 रुपये. डबल गिअर. 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 88 रुपये, 190 रुपये. डबल करे. 100 रुपये, 105, 10, 11, 12, 15, 18, 21 रुपये, 22, 23, 25 रुपये, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 61, 62 रुपये. थोडं बोलता काढा पाहिजे. हे ना, हे काढा. कांदे असे झाले पाहिजे. त्या लेवलला कांदे चालतात. हे त्यात गेले का मग ती कांद्याची इज्जत घाल. हे 17.5-8 रुपये कांदे जाते, याला डिमांड. हे गेलं का कार्यक्रम खालास. तर हे बाकीची जी चटवलेली आहेत ना, काय काय ती 10च भरतात, पण नुसतं टॉपर भरतात.
110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, 200 रुपये, एक, दोन, तीन, चार, पाच रुपये, सहा, सात, आठ, नऊ रुपये, 211 रुपये, डबल कर. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 165 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 65, 70, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 190 रुपये, डबल कर.